अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहताय जनता संघर्ष न्यूजच्या माध्यमातून. सकारात्मक पत्रकारितेला प्राधान्य देण्याची गरज, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी. श्री श्री बसवारूढ महास्वामीजी मठात पत्रकारांचा सन्मान. सकारात्मक घटनांच्या वाचनामुळे वाचकांवर, पर्यायाने समाजावर चांगला परिणाम होतो. त्यामुळे पत्रकारांनी सकारात्मक पत्रकारितेला प्राधान्य देण्याची गरज आहे, असे प्रतिपादन भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी केले. पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला वार शुक्रवार श्री श्री बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे कस्तुरबा नगर येथील मठात पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठाचे संस्थापक ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, डॉक्टर वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता राजशेखर जेऊरकर, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, व्यंकटेश पटवारी, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत माने, ज्येष्ठ पत्रकार विजय देशपांडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष मनीष केत, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी कृष्णात पाटील, डॉक्टर अनिल सर्जे, ॲडव्होकेट होसमनी आदी उपस्थित होते. यावेळी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तसेच सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सलग 11 वेळा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विक्रम खेलबोडे यांचा, तर सीबीआयचे विशेष सरकारी वकीलपदी निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांचा विशेष सत्कार याप्रसंगी झाला. सदर कार्यक्रमाप्रसंगी माधव भंडारी म्हणाले की, समाजात बहुसंख्येने असलेले सज्जन निष्क्रिय राहिल्यामुळे अत्यंत कमी संख्येने असलेले दुर्जनांचे बळावते. त्यामुळे पत्रकारांनी समाजातील सज्जन शक्तीला बळ देऊन सकारात्मक बाबी अधिक ठळकपणे समाजासमोर आणाव्यात. पत्रकारितेच्या मूळ तत्वांशी असलेली बांधिलकी न सोडता आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा पुढे नेण्याबाबत चिंतन करावे. याप्रसंगी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, पत्रकारितेतून सत्य परिस्थिती समोर आली नाही तर सामाजिक समतोल बिघडू शकतो. त्यामुळे पत्रकारांनी निरपेक्ष आणि निर्भीड पत्रकारिता करावी. सदर कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर अनिल सर्जे यांनी प्रास्ताविक केले. राजेंद्र बलसुरे यांनी परिचय करून दिला. ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी सूत्रसंचालन तर सिद्धार्थ सर्जे यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी राजू हौशेट्टी, शरणमठ ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक श्रीनिवास पुरुड आदी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.